स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीमध्ये हेच मुलं लागणार आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आता पोलीस भरतीमध्ये बघा मागच्या वर्षामध्ये भरपूर 18,500 पदांची वॅकन्सीज होती, ठीक आहे. तर यावर्षी पण 17,000 प्लस तुमची पदं आहेत. त्यामुळे बघा मागच्या भरतीमध्ये बहुतेक पोरांनी मुलांनी कमी कमी गोष्टी सोडून दिल्या की बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष दिलं नाही, परंतु या भरतीमध्ये जे विद्यार्थी बारीक बारीक गोष्टी अचीव करतील, जे स्वीकारतील ते विद्यार्थी या भरतीमध्ये लागणार आहेत, तेच मुलं या भरतीमध्ये लागणार आहेत. तर बघा भरपूर आता मुंबईला कमसे कम तुमचे CP मुंबईला 1 लाखच्या वर अर्ज गेलेले आहेत मित्रांनो, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, तर तुम्ही जे मैदानी आहे तुमची मैदानी 50 मार्काचीच आहे, ते जुन्या मुलांना तर माहितीच आहे, नवीन पोरांना पण आता माहिती करून घ्या की 50ची मैदानी तुमची 100चा तुमचा पेपर आहे. टोटल तुमचे 150 गुणांची मधून तुमची निवड केली जाते, ठीक आहे. त्यामधून कमीत कमी तुम्हाला बघा मेरिटनुसार 130, 125 जसं तुमचं मेरिट लागतं जिल्ह्यानुसार तसे तुम्हाला मार्क्स हवेत. तर तुम्हाला किती मार्क्स, आता भरपूर विद्यार्थी असे आहेत की ते फक्त मैदानीलाच जास्त फोकस करतात. तर मित्रांनो पोलीस भरतीमध्ये तसं नसतं, मैदानीला पण 100% काम करावं लागतं आणि लेखीला पण 100%, तरच तुम्ही पोलीस होता. तर भरपूर विद्यार्थी असे आहेत की ते बारीक बारीक गोष्टींकडे लक्ष देत नाही, एकच इव्हेंटला जास्त हे करता. तसं नाही मित्रांनो, सर्व इव्हेंटला तुम्हाला रेग्युलर सातत्य ठेवायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे. तर मित्रांनो रोज तुम्हाला न चुकता सातत्य, अभ्यास, ग्राउंड अभ्यास, बस या दोनच गोष्टींना तुम्हाला लक्ष करायचं आहे आणि या भरतीमध्ये मला व्हायचंच आहे असं मित्रांनो तुम्ही हे करून घ्या मनामध्ये की या भरतीमध्ये मला लागायचंच आहे. भरपूर मित्रांनो बघा मुंबईला जवळपास फॉर्म भरपूर कमी आहे. मागच्या भरतीमध्ये तुम्हाला 18 ते 20 लाख CP मुंबईला फॉर्म आलेले होते, आतापर्यंत फक्त 1 लाखच्या आसपास तुमचे फॉर्म आलेले आहेत. त्यामुळे बघा मित्रांनो भरपूर तुम्हाला चांगले चान्सेस आहेत. मागच्या वेळेस पोरांनी 10-10, 15-15 फॉर्म भरलेले होते, या भरतीमध्ये त्यांना फक्त एक एकच अर्ज, 5 अर्ज तुम्हाला करता येणार आहेत सर्व याच्यामध्ये आपण बघितलंच मागच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही या भरतीमध्ये जेवढं तुम्ही मेहनत घ्याल तेवढे तुम्ही सक्सेस व्हाल, ठीक आहे. त्यामुळे बघा जास्तीत जास्त अभ्यास करा, प्रॅक्टिस करा, बस या दोनच गोष्टींवर लक्ष द्या मित्रांनो. जास्तीत जास्त पेपर आणि ग्राउंड हे दोनच गोष्टी तुम्हाला पोलीस बनवू शकता, ठीक आहे. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊनच येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला पण प्रेस करा. तर बघा मित्रांनो आता SBC भरपूर विद्यार्थ्यांनी SBC caste आहे, ठीक आहे, तुमचं SEBC जे कास्ट आहे तर भरपूर विद्यार्थ्यांनी काढलं, भरपूरनी काढलं नाही. कोणाला मराठा आरक्षण भेटलं, कोणाला भेटलं नाही, ते कोणाला EWS. तर भरपूर जे बाकी विद्यार्थी होते, मुलं होते, त्यांनी ओपनमधून फॉर्म भरून दिले आहे. ठीक आहे. त्यापुढे आता बघा, आता तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असेच नवनवीन माहिती आणि नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही वयवाढ बघा, हा एक पॉईंट राहून चालला आता महत्त्वाचा, वयवाढ. तर मित्रांनो, शासनाने लवकरात लवकर विचार करावा वयवाढी संदर्भात. भरपूर विद्यार्थ्यांची वयोमर्यादा ओलांडलेली आहे, संपलेली आहे. ठीक आहे. त्यामुळे जो बी काही निर्णय येईल शासनातर्फे, सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती देत असतो. ठीक आहे. त्यामुळे आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन माहिती बघणार आहोत. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.